नमस्कार. आज 5 ऑक्टोंबर. आज दिवसभर हवामान कसं राहील पाहूया सविस्तर अपडेट. सध्या राज्यावर कोणतीही हवामान प्रणाली सक्रिय नसल्यामुळे पावसाचे प्रमाण फारसे वाढणार नाही. पण अस्थानिक वातावरणामुळे काही जिल्ह्यात पावसाच्या सरी पडतील असा अंदाज मात्र आहे. हा स्थानिक वातावरणाचा पाऊस म्हणजे ज्या ठिकाणी गरमीची लेवल वाढते, काही ठिकाणी कडक ऊन पडतं, त्या ठिकाणी दुपारनंतर मोजक्या ठिकाणी विजांच्या कडकडासह काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी एक दोन गावांसाठी पडत असते. हवामान विभागाने आज आपल्याला धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. या भागात ढगांच्या गडगडासह पावसाच्या सरी कोसळतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नंदुरबार, नाशिक, नगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. मात्र धोक्याचा कोणताही इशारा या जिल्ह्यांना नाही आहे. तर मुंबईत हवामान कोरडे राहील असे हवामान विभागाने वर्तवले आहे. पालघर, रायगड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये कदाचित हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत आणि पावसाचीही शक्यता नाही. हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.